हॅलो गाईस, तर मी असे तनू. तर मी आता तुमका आज हुंड्याची रेसिपी दाखवते, म्हणजे आमची काकी बनवणार. तर चला तिच्याकडे जाऊया आपण, आज हुंड्याची रेसिपी बनवूया. म्याव म्याव. काकी काय गेली? काकी काय? चला आता आपण हुंड्याची रेसिपी बघूया. काकीने हळदीची पानं ठेवल्या ना,
हा. ह्या तवसा.
ही आमची काकी या, ती आता आमका हुंड्याची रेसिपी दाखवतली या.
हं.
तर आता काय केलं,
हं. तवसा शिजत ठेवलंय.
तवसा तिनं शिजत ठेवल्या ना, किसून वगैरे असा तर शिजवायचा ना.
हा, शिजवायचा.
हा आणि हा
हा, त्याच्यात मीठ घालायचा, त्याच्यात कणू घालायचो, तांदळाचो पीठ घालायचा बारीक.
हा हा तिनं जात्यावर भरडला ना तांदळाचा पीठ आणि असा, तर भरडतानाच व्हिडिओ नाही पण ह्या बघा तिनं जात्यावर भर
हा, ह्या बघा. आता वयाचं दाखव, आता वयाचं दाखवत.
<laughs>
हो, ह्यो जाडो कणळ काढले रव्यासारखो आणि ह्यो त्याच्या बारीक काढलंय.
असं तिनं असं हा या जात्यावर भरडलेला, गिरणीवर नाही, तिनं स्वतः जात्यावर असा भरडून काढलेला जाडीत.
हा हा,
आणि तो जाड्याचा काय करूचा असता,
तू आधी जाडो घालायचो मग बारीक घालायचो, नाही तर तो बारीक आधी शिजान जातो म्हणून आधी जाडो घालायचो.
हा आधी जाडो घालायचो, जाडो कनेर काढलो तर मग तो आज जास्त आधी शिजता आणि बारीक लगेच शिजता, म्हणून मग नंतर बारीक घालायचो.
हा,
आणि
तवसा कमी झाला तर वायपाजू पाणी घालायचा <laughs> असा.
हा काकी आता आमका दाखवतली काय काय करूच. आता हळदीची पानं पण आणून ठेवलेली आहेत, हुंड्यांसाठी लागतात ती.
हा, हळदीची पानं आणलं. हे बघ, ह्याच्यात हे करायचा, कट्ट घालायचो, बुतू काटकं घालायची, पानं घालायची आणि बुतू आता पाणी ओतायचा आणि त्याच्यावर मग ते हुंडे ठेवायचे.
याच्यात हे बघ, हा हे बघा, ते असं हे करून ठेवलेला, मग त्याच्यावरती ते हुंडे ठेवतले का त्याच्यात ते शिजून येतले हळदीच्या पानात घालून.
हा हा, त्याच्यात हा त्याच्यात त्याच्यात पाणी पाणी घालूचा.
हा
ते तर हे
तुमका जर
मोदकांका चून करतात का तसा केलेला आहे बघा.
तसं चून बघा, गूळ खोबरा तुमका ड्रायफ्रूट हवे तर ते घाला, वेलची.
हा, गुळ खोबरा वेलची वेलची बिलची घातलेली आहे.
आणि ह्या जर तुमका गोड हवे असतील तर तुम्ही गोड हुंडे पण करू शकता, नाहीतर नॉर्मल असे पिठाचे पण खातात, ते चायसोबत चांगले लागतात पिठाचे.
पिठाचे हा हा
आणि हे जर तुमका असेच नुसतेच हुंडे खावचे असतील गोड म्हणून तर ते तुम्ही सारण घालून करू शकता.
शकतात. हा
तर आता आपल्या काकी दाखवतील कसे बनवचे ते, ते तुम्ही पण मग बघा आणि करून बघा, चांगले लागतील तुमका खाऊक.
हा
आता ढवळून बघता शिजला की नाही आता.
हम्म असं शिजा बाया.
ते शिजल्यानंतर मग भरडो घालायचं ना काकडी शिजल्यावर.
हा भरडो. हा.
आता काकडी आमच्या पाणी कमी आहे म्हणून आता जरा वाईच काकी पाणी वगैरे का असं तर तुमचा जास्त हवा तर घालू शकतास, नाही तर काकडीत पाणी सुटता मग त्याच्यावर शिजान येतं आता.
हो हो. तर कमी वाटतं म्हणून आता जरा पाणी घालतोय.
हा, का पाणी जरा कमी वाटता ती का म्हणून ते आता पाणी घालता.
हा.
तुमका जरा कमी वाटला तर तुम्ही घालू शकतास, नाहीतर काकडी शिजान येता.
हा, आमच्या काकडीत पाणी कमी होता, सुकलेली.
<laughs>
शिजासाठी ढाकणं ठेवूया, तू तू मीठ घालूया.
हो, शिजान देत तोपर्यंत. मीठ कशात घालतं?
त्याच्यात तवशातच घालायचा का पिठात मिश्र होणार मग.
त्याच्यात. हा. हा, शिजल्यावर टाकायचं की चालू असताना टाकायचं मीठ?
का मीठ या शिजत असतं ना.
मीठ मीठ शिजत असतानाच मीठ टाकायचं, म्हणजे त्याच्यात शिजान येतं काकडीत असता.
हा, मग मग ढवळा ढवळता बरा ना.
चवीनुसार ना आपल्या खावा तेवढा.
हा, चवी भया भया तेवढा.
हा, काकीन आता आपल्या चवीनुसार आपल्या ह्याच्यानुसार टाकला ना, तुमका कशी चव हवी असा तेवढा टाका.
होय.
कमी अळणी जास्त जर खारट कमी अळणी असा.
हो. ह्या चांगला शिजावया मग हे पीठ चांगला शिजता.
हा.
<laughs> घाम येता.
हो, चुलीकडे कसा तो घाम येतलोच लाकडाच्या आगीमुळे असो.
हम्म. उडकामान वर शिजत वर गॅसवर.
हो, गॅसवर नाही, चुलीवरच चांगली जरा चव पण चांगली लागतं अशी चुलीवरच्या एका.
हो.
आता तोपर्यंत काकी ढवळता.
गरज लागली तर त्या टाकायचा, नाही तर काय नाही.
हा, म्हणजे दोन भरड काढलंस, एक जाड आणि एक बारीक, आणि एकदम बारीक रव्यासारखा केलंस.
एकदम बारीक म्हणजे गावण्या
जात्यावर एवढा बारीक येता.
हो, जरूर ना थोडे थोडे करून तर गावण्या करतो ना आम्ही, पण आपणा आता हो.
हा, पहिली लोक जात्यावरच दळायची, आताच फक्त गिरणी इल.
आता म्हणजे गोडी ह्या कसो माप घातला का बरं आहे ना आणि या रुपा येईल <laughs> रुपा लायला मोबाईला ठेवला आणि
हा. मी तुमका कधी तरी व्हिडिओ दाखवीन जात्यावर भरडतात ते. म्हणजे जात्यावर पहिली लोक जात्यावरच ओवी गायची, सकाळी उठान पिठा काढायची, पण आता गिरणी इलेत ते सगळे गिरणीवरच देतात.
हा. हो
पण अजून पण तुमका एक दिवस दाखवीन जात्यावरची भरडलेला पीठ काढलेला वगैरे असा.
हो.
आमच्याकडे कुळीत दर भरडतात जात्यावर, आम्ही अजूनपर्यंत भरडतो.
हो.
हो.
तर का मी जाता दाबत जाता.
इलो ना आता कड.
आता काळ हम्म.
सो आता कड येऊक होते का काकडी, म्हणजे वायच वायच काकडी शिजत येता.
हम्म. हम्म.
होय ना.
हम्म.
ती पिठात तेवढी आता शिजतली. पीठ आता शिजायचा ना.
हा हा, मग आता ही काकी पीठ घालतात, म्हणजे जाडो भरड पहिलो घालता.
हां हां.
किती तांदूळ घेतलेलं?
हा, दोन किलो.
दोन किलो. हे दोन किलोचे तांदूळ आहेत, म्हणजे भरड आणि बारीक मिळून.
हं. हां.
पीठ त्याच्यात शिजाक होया.
का बरोबर कोण पीठ करू
<laughs>
हा बोल. नाही ना. हो. आणि काय?
आता ह्याच्यात परतून मग तर त्याच्यात तो भरड शिजतलो ना काकडीत पूर्ण.
हं हं.
हा बोल.
आता बारीक पण घालतो त्याच्यातच,
हं.
म्हणजे आता एकदमच शिजान येत ना.
हं. ह्यो आता तो वायच आता शिजलो ना.
हा,
होय. काय ना आता असं कसा नाही नाही अजून.
तर बारीक पण घातलं ना भरड त्याच्यात, ती पण आता त्याच्यात शिजाण एकदम येतली.
हं.
काय शिजला की हळदीच्या पानावर थापायचा होय ना.
हा, हळदीच्या पानात आणि मगे
चांगला असा चांगला पीठ शिजा का आतमध्ये, असं कचकचीत राहता नाही.
हं आणि आणि मगे त्या उकडत ठेवायचे टोपात.
हा, म्हणजे एवढा करून पण परत ते उकडत पण ठेवचे असतात.
काय म्हणणार काय?
बघ शिजत ना, बघ शिरडून काय पाणी घालू काय?
माका नाही समजत.
बघ ते हात लावून.
अजून भरड अशी लागता, जरासं घालू का पाणी असं, म्हणजे शिजत, कारण आमची काकडी होती ती जरा सुकलेली होती, त्यामुळे पाणी जास्त त्याचा इला नाही.
होय. हं. हो.
आता ते पाणी कमी पडलं म्हणून जरासं पाणी घातलं.
आणि काय नाही अजून येलो. हो, होय. फोन केलो होतो त्यांच्या.
असं ढवळू का चौचे बाजून पूर्ण चारी बाजून, म्हणजे त्या कसं एकजीव होतला त्याच्यात.
जीव आग मागे ग, नाही तर लागतं पातळ टोपा.
हा करते मागे. हा, जास्त पण अशी जास्त आग ठेवू नको, म्हणजे गॅस वगैरे पण जास्त मोठं करून ठेवू नको असा.
आता शिजत येईल. तर मुरेवून ठेवलेला म्हणजे त्याच्यात आतल्या आत मुरे होतलत.
आता नि आता जरा जरा निवाला काय मग थापायचे.
हा, म्हणजे आतमध्ये शिजून झाल्यानंतर.
हा. हो.
झाले आता पीठ झाला हा.
बस.
असं पीठ होताला त्याचं आतल्या शिजा कवा चांगला.
हम्म म्हणून वाट ताटली मारून ठेवूया वर.
हा. शेवई आमच्याकडे होळीत असतात.
शेवयांसारख्या जाया शेवयांका रस करू हो.
पोटाच्या चवीसाठी किती खटापटी करूचे लागतात यो सगळा हे करून मग ता खाऊक मिळतला.
नाही तर का.
खाताना चांगला लागता पण करताना
हो.
सगळा करू गावा.
गो मीठ बीठ लागला का बघ एवढ्यातच.
तर मी हे बघा काकीचा आमच्या मांजूर.
नाही बारीक
म्याव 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 म्याव.
गडबडीत केले. उतरलंय आता ते पा हळदीच्या पानात आता थापूया.
हा, आता हे आम्ही झाला पीठ शिजलाय बघा. असं असं चांगलं असं शिजा गावा म्हणजे तर खाताना असं पीठ पीठ लागतं नाही, असं चांगलं शिजलेलं आहे गावा.
हम्म. हम्म.
आता हे शिजून झाला, मग आता आम्ही केळीच्या पानात थापतलो.
केळीच्या ना हळदीच्या.
<laughs> केळीच्या नाही, हळदीच्या पानात थापतलो.
हळदीच्या.
तर आता चला बघूया.
बसा
काकीचा आमचा मांजूर बिचारा झोपेत ना उठला. तर आता हा बोल.
उघड सगळं.
या हुंड्यासाठी तयार केलेलं पिठा तर आता एका याच्यात काकी काढून घेता थापूसाठी, म्हणजे थंड झाला की थापूक बरा.
हम्म. एवढा झाले आता घालते.
आधी थोडा थोडाच घेतलं. ही हळदीची पाना थापूसाठी आम्ही ठेवलं. ह्या जर गोड हवा असत तर चून आणि थापताना पाणी. आता सगळं आम्ही असं घेऊन बसलो, आता थापतलो.
हो, पाण्यात हात लाव.
काकी आता आमका थापून दाखवतली पहिलो, मग आम्ही थापतलो.
हम्म हम्म. हा बघ, कसं कापायचं.
काकी सांग कसं थापायचो तो.
जरा बघू.
बघा काकी कशी थापतात. असं थापून घ्यायचा. कसं थापलं ना काकी.
घे गं.
आणि या त्याच्यात गोड सारण घालायचा ना.
हम्म.
आणि असा बंद करायचा.
हम्म.
झालो गोड हुंडो तयार.
हो
आता काकी एक असो साधो हुंडो थापून दाखव.
हो हो साधं.
हा ह्यो साधो
हम्म. साधं झालं.
असं थापायचा, हातानच थापायचा असा, असा पोळपाट घेऊन पान ठेवून थापला तरी नाही, असा दुमडान.
हो. नाही, असा असा घ्या का, आम्ही असंच करतो.
हा तो काकीन आता हे दोन बाजूक ठेवल्या ना, एक गोड आणि एक साधो, म्हणजे मिक्स होऊक नको, समजा काय ना खयचे उंडे खयचे आहेत ते.
हम्म. हो. गोळी या काय कशी गटली असली खंय तर तो माका ते गावली एक होती. हम्म.
पीठ मळून पण घ्यायचं असता.
हो, हे बघ, नाही तर ही अशी अशी गटली असतली ती. ही बघ, ही ही.
हे असं म्हणजे घटसर पीठ असताना तर तसाच राहता, त्यामुळे पीठ थोडा मळून घ्यायचा.
हा, म्हणून आता मळून घ्यायचा, हात भात.
गरम आहे ना पीठ, त्यामुळे ते असे हात पण भाजतात. बघा काकी कशी पटापट करता. असं थापायचा आणि केळीच्या पानात दुमडायचा. काय झालं हुंडो तयार.
हम्म.
काय सकाळी चाय बरोबर खाऊक तयार. उकळ आधी उकळूचे असतात ना ते.
हम्म. हम्म.
करतय ते फक्त दाखव माका तू.
हे का अजून जमत नाही, पहिलाच करून बघता. काकीसारखा ते का जमत नाही, काकीसारखं बघून करता, पण त्या पीठ घेऊन घेऊन चेपता. काकीन आत्ताच्या आता तीन केल्या आणि अजून या याकच बनवता या. असं धरायचं आणि असं चेपायचं. अशी बनवूचीच प्रोसिजर फक्त जरा कठीण हा, बाकी चेपू कसे ते सोपे आहेत, फक्त पाण्यात घालून चेपूचा.
साधो आहे.
हम्म.
असं पीठ मळून मळून घेऊ कवा.
हम्म. गटली आणि वात.
गरम पण हा पीठ, जरा फॅन खाली बसा म्हणजे तसं थंड पण होईल लवकर करताना.
हम्म.
गरम गरम करून गेलास तर हाताक चटके पण बसतले.
आमचे बऱ्यापैकी असे बनून झाले आहेत. हे एवढे गोडेचे बनलेले आहेत आणि हे एवढे नुसतेच पिठाचे असे गोड नाही त्याच्यात. आणि उरला तर आता काकी आणि बनवतात. तर हे बनवून झाले की हे मग उकड उकडत उकडत नाही, काय करत ठेवायचे?
कुठलं टोपात ठेवू बाई.
ती करटी मग अशी दाखवलं त्याच्यात.
हा, करटी बिरटी घालून मग दाखवूया ठेवताना.
हा, पण दादा एवढे तयार झाले आहेत. असे हळदीच्या पानात असे करून ठेवायचं. ते हुंडे तयार झाले आहेत.
हम्म.
आता आम्ही ते असे उकळत ठेवतला. ते काकी आता सांगित काय आता ह्या ह्या काय आता.
हम्म. हम्म. या पाणी आधी कमी करूया गप पायकडे जमाल करतो इकडे. पाणी लई झाला नाही तर जातले पाणी.
हा, मग कमी पाणी ठेवायचं, जास्त पाणी नाही ठेवायचं. त्याच्याबरोबर ठेवायचं ना मापात.
हम्म.
त्याच्यात पण हळदीची पानं घातलेली अ.
ते तुकडे देठ काढले ते.
हा,
हम्म. असे हे का तुकडे लावलं. ती पाना टाकली ती शिजली होती मग आता गरम पाण्यात.
असं काटके लावून ठेवायचे, म्हणजे त्याच्यावर एक एक असं आता ठेवायचो.
हम्म. असे जुने जुने ठेवूया पानाचे असे.
खाली ठेवतात.
थांब थांब, म्हणजे असे पाण्यात बुडणार नाही ते म्हणून ह्या आणि लावून ठेवायचे काटका आणि करटी.
हम्म, काटका. आणि होय गो काटका बघा.
नको कशा तू बुतूर बुडवशी.
<laughs>
असं एका बाजून बाजून असं ठेवत यायचा.
हम्म.
मी एकार एक ठेवून शिजतले.
शिजतले तो. वाफ लागली का झाला त्यांका पायपीट शिजलेला.
असं त्यांका ठेवायचं, असं एकावर एक असा पाणी करून
हम्म. हम्म.
पाण्यात बुडता नाही येते.
हम्म. हा, आधी हे दोन तीन ठेवूया.
आता हे आम्ही ह्याचे नुसत्या पिठाचे बनवलेले होते काकडीच्या ह्याच्यात ते, आणि आता गोड पण ठेवूच्यात मध्ये मध्ये.
मधी मधी ग- गोड ठेवूया. हम्म.
तुझो खया तो.
ह्याच्यात एक लकी हुंडो ठेवलेला,
हम्म, आता गोड ठेवूया भजी वर बनवूया.
बघूया तो कोणाक मिळता.
आता कसे ठेवूया, असे लाईनीत लावूया असे.
समजा गवा कसे गोड ते. आता हे आता गोड उंडे ठेवतो आम्ही त्याच्यातच.
हम्म, ह्या ह्या. हम्म. ह्या.
तसं सारण असल्यामुळे ते समजतले गोड वगैरे.
हम्म.
हळदीच्या पानात थापल्यामुळे हळदीच्या पानाची पण चव येता ना,
हम्म. वास येता मस्त.
वास येता, वास पण छान येतो त्याचो.
पावसाचो पण आणि ह्याचो पण. हम्म.
आता हे परत पांढऱ्या पिठाचे.
हम्म.
तर आमचे झाले तयार हुंडे. आता काय
आता वाफेरे काय झाला?
किती मिनिटं ठेवायचे वाफेवर तसे?
अर्धा तास तरी होईल ना.
अर्धा तास.
हो. हम्म हम्म.
काय नाही,
धर.
धर आता ठेव. आता मी चुलीवर ठेवतात.
ताट करूया.
चांगली आग लागा कवी ना बोडी शिजताना.
होय होय, नाकडा लावूया.
तर हे अर्ध्या तासापर्यंत असे शिजत ठेवायचे आणि असे मग अर्ध्या तास झाल्यानंतर मग ते हुंडे तयार होतले ना, काय मग काढूक जायले.
हम्म. हम्म, अर्ध्या तासाने येतोय.
हा
एक तासाने तरी काय ना. जेवूया नी हा तसं.
हो, मग तोपर्यंत शिजान देत, मग आपण नंतर बघूया.
हम्म. हम्म.
म्हटलं जाऊन बघून येऊया.
होय.
जड ठेवलोस वरती.
हो, नाही तर हवा जातली ना.
हा, आता झालेत काय बघूया.
आ, हे खाली गेले किती. <laughs>
हे आता झाले ना तयार?
हो, झाले तयार.
एका म्हणतात हुंडे.
एका म्हणतात हुंडे. ते सकाळी मग पाणी बघतो गो शिजलो का?
नाही नाही बघत नाही.
हा
नाही, सकाळी मग चाय बरोबर खायचे नाही.
हा नाही, आता तू बघत काय?
नाही, आता नको, मग आता जेवून येले.
हो, बघतस बघ हे.
नको नको. आता शिजले आहेत. पाना पण हिरवी होती ती आता जराशी आतल्यात शिजली होती. तेका हळदीचो वास येतलो हुंड्यांका.
हम्म. हो, अगो त्या दिवशी चाळणीत ठेवले तर जका.
तर मंडळी, तुमका जर आमचो व्हिडिओ आवडलो असात तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.